छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलीस आयुक्तालय कार्यालयामध्ये पोलीस आयुक्तालयांची गाडी फोडल्याने खळबळ उडाली. संबंधित व्यक्तीने कार्यालयाच्या मुख्य काचेचा दरवाजा देखील फोडला आहे. मस्के नावाच्या व्यक्तीने दगडफेक केल्याने प्राथमिक माहिती यावेळी समोर आली. दगडफेक केल्याचे कारण अद्याप स्पष्ट असून दगडफेकीत कारच्या गाडीच्या काचा देखील फुटल्या आहेत. मस्के नावाच्या व्यक्तीने बॅगमध्ये दगड घेऊन येत पोलीस आयुक्तालयाची मुख्य दरवाजाची काच आणि आयुक्तांची गाडी फोडली. विशेष म्हणजे हा संपूर्ण प्रकार पोलीस पहारे देत असणाऱ्या पोलीस आयुक्तालयातच घडला. माझे गुन्हे नोंदवून घेत नाही असा या व्यक्तीचा राग होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली. पोलीस आयुक्तालयाची गाडी आयुक्तालयात फुटत असेल तर आम जनता कुणावर विश्वास ठेवणार, यावेळी असा प्रश्न निर्माण होत आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
Ready sir, काय एकूण प्रकार होता, का तोडफोड केली या व्यक्तीने?
विशाल मस्के नावाचा हा व्यक्ती होता, मुकुंदवाडी भागात राहणारा आहे. त्याच्यावर एक ऑलरेडी गुन्हा दाखल आहे, त्याच्यावर कारवाई सुरू आहे. परंतु त्याच्या मनात काही राग असेल किंवा काही अन्य काही असेल तर त्यांनी येऊन पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये गाडीची तोडफोड आणि दाराची तोडफोड केलेली आहे. त्याला ताब्यात घेतलेलं आहे. प्रथमदर्शनी थोडा तो मेंटली डिस्टर्ब वाटत आहे, मानसिक व्याधीग्रस्त वाटत आहे. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
नेमकं कारण काय होतं?
नेमकं कारण आता इंटेन्शन असं त्याचं काही सांगता येणार नाही आता, परंतु तो मेंटली डिस्टर्ब आहे असं आम्हाला प्राथमिकदृष्ट्या वाटतं.
त्याच्यावर काय कारवाई तुम्ही म्हणताय सर, कारवाई केली, कशा प्रकारची ती कारवाई होती?
कुठली गुन्हा दाखल आहे त्याच्यावर?
अगोदर एक गुन्हा दाखल आहे त्याच्यावर मुकुंदवाडी पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामध्ये ते कारवाई झालेली आहे.
सर, नुकसान काय?
माननीय पोलीस आयुक्त यांच्या गाडीची काच फुटलेली आहे, तसेच जो मुख्य दरवाजा आहे त्याची काच फुटलेली आहे.
Thank you sir.
वापरलं काय?